हाय मैत्रिणींनो, आज भाजीला काहीच शिल्लक नव्हतं, काही म्हणजे काहीच नाही, अगदी बटाटासुद्धा नव्हता. मग काय भाजी करू हा प्रश्न पडला. तेवढ्यामध्ये आठवलं की डब्यामध्ये दोन तीन चकल्या आहेत, थोडीशी शेव आहे आणि थोडीशी डाळ आहे. म्हटलं चला छान अशी त्याची भाजी करूया. म्हणून जी चकलीचे तुकडे अख्खी चुकली चकली होती त्याचे छान असे बारीक बारीक तुकडे करून घेतले अशा प्रकारे. खूप सुंदर. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही बघा, जेणेकरून नवीन आहे त्यांना माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. अशा बघा आपण चकलीचे छान असे तुकडे करून घेतले आहेत आणि जी शेव आहे त्यामध्ये पण थोडीशी पापडीचा तुकडा होता तो पण आपण त्याचे असे छान असे तुकडे करून घेतोय. लाईक आणि शेअर करायला किती रे पैसे लागतात का, फक्त एक बटन दाबायचं आहे, पण तरी कंटाळा करता तुम्ही. त्यानंतर त्या त्यामध्ये घालण्यासाठी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतली. प्रथम तेल टाकलं आहे कढईमध्ये. तेल असं छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडली की जिरे टाकलेत आणि कांदा टाकलाय बघा. चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खालीवर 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 करायचा आहे. बघा सोनेरी रंग आला, चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल चा कच्चा अर्धवट तर चालतोय, पण मला चांगला भाजलेला आवडतो म्हणून मी त्यानंतर बघा टोमॅटो टाकला अर्धा आणि छान असं परतून घेते टोमॅटो पण असं छान परतून घ्यायचा बघा. सुंदर रेसिपी करून बघा. तुम्हाला वाटत असेल की अजून राहिलं आहे फराळाचं, पण आम्ही उशिरा केलं होतं त्यामुळे आमचं थोडंसं राहिलं आहे शिल्लक. काळा मसाला आणि थोडासा पावभाजी मसाला टाकला चवीसाठी आणि चवीप्रमाणे मीठ. छान असं हलवून घेतलं, गरागर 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 आणि गरम पाणी ओतलं. हे बघा आपण जे घेतलं आहे सगळं शेव, चकली आणि डाळ, त्यात आपण उकळत्या पाण्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा टाकलं आणि छान असं हलवून घेणार आहोत आणि पाच मिनटं मंद गॅसवर शिजवणार आहोत. एवढी भन्नाट चव लागते ना, करून बघा. तुमच्याकडे शिल्लक असेल तर करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर पटापट पटापट लाईक करायचं. त्यानंतर छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकली बघा आणि कोथिंबीर टाकून मस्त ग छान असं हलवून घेतलंय. एवढा सुंदर वास येतोय की विचारूच नका.
हे बघा किती सुंदर झाली भाजी. काय नाव देऊ त्याला, मला पण प्रश्न पडलाय, तुम्ही सुचवा नाव आता त्याचं. मस्त वरनं कोथिंबीर टाकली आहे. मिक्स याची भाजी बघू शकता किती सुंदर झाली आहे. तुम्ही ती भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर तोंडी पण लावू, वरण भाताबरोबर तोंडी पण लावू शकता. अशी सुंदर अप्रतिम चवीची जे आपल्या दिवाळीचं फराळाचं राहिलं आहे शिल्लक त्याची बनवली बघा भाजी. बघू शकता आपण, बघा किती सुंदर झाली आहे. या जेवायला सगळ्यांनी आणि पटापट लाईक करा, शेअर करा, शेअर करायचे आणि कमेंट्स करायचे आणि पुढची रेसिपी पाहण्यासाठी तयार राहायचे. सर्वांचे धन्यवाद.